साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विधानसभेसाठी मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं प्रयत्नशील आहे. गेल्या पाच वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी मतदारसंघामधील कोणतेच प्रश्न न सोडवल्यामुळे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. श्रीरामपूर मतदारसंघामधील जोडलेल्या राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांमधील नागरिकांचे रस्ते, आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि शेतीचा प्रश्न जटिल झालाय. हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहे, असं प्रतिपादन काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत ओगले यांनी केलंय. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात शेतकरी आणि युवक संवाद यात्रेची सांगता सभा देवळाली प्रवरा येथील काकासाहेब चौकात घेण्यात आली. यावेळी काँग्रेसचे सचिव हेमंत ओगले बोलत होते. सभेचे अध्यक्ष संभाजीराजे कदम हे होते. प्रारंभी सोसायटी चौकामधनं सभास्थळापर्यंत भव्य बैलगाडा आणि ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावरती जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, श्रीरामपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संजय फड, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, बाबासाहेब दिघे, खंडेराव सदाफळ तसेच प्रमोद भोसले, पत्रकार रमेश कोठारी, सुधाकर कराळे तसेच अण्णासाहेब डावखर, के सी शेळके, दत्तात्रय घावटे तसेच काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळासाहेब खांदे, युवकचे शहराध्यक्ष कुणाल पाटील, कृष्णा मुसमाडे, सुखदेव मुसमाडे, अशोक खुरुद, शिवसेनेचे दत्ता कडू, अरुण ढूस, अन्सार इनामदार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना हेमंत ओगले म्हणालेत की देवळाली प्रवरासाठी उपजिल्हा रुग्णालय, खेळासाठी क्रीडांगण, शेतमाल विक्रीसाठी उपबाजार समिती आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तसेच युवकांना रोजगार मिळण्यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासोबत चर्चा करून राहुरी एम I D C मधील बंद उद्योग सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, असं शेवटी ओगले यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे म्हणालेत की शेतकरी आणि युवक संवाद यात्रा सत्याऐंशी गावांमधनं गेली. या निमित्तानं शेतकरी आणि युवकांचे प्रलंबित प्रश्न समोर आले आहेत. शेती शाश्वत राहिली नाही. चाळीस रुपये लिटरचं दूध एकोणावीस रुपये वीस पैशांवरती आलं आहे. दुधाला चाळीस रुपये लिटर दर मिळाला पाहिजे. हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेसच्या वतीनं शेतकरी आणि युवकांच्या प्रश्नांवरती कलापथक सभेआधी सादर करण्यात आलंय.
प्रास्ताविक सुधीर नवले यांनी केलं आहे, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव गिरमे यांनी केले. उपस्थितांचे आभार बाळासाहेब खांदे यांनी मानलेत. याप्रसंगी प्रशांत ओगले, निलेश नागले तसेच नितीन पाटील, बबनराव मुसमाडे, भागवत मुसमाडे, गोवर्धन शेटे, रफिक शेख, भाऊ गुंजाळ तसेच देवराम कडू, मुस्ताक शेख, डॉक्टर शेख तसेच दत्तात्रय मुसमाडे, श्याम शिंदे, गंगाधर गायकवाड, मयूर अडागळे, कारभारी होले आदींसह शेतकरी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
पासून ही सुरुवात झाली होती या यात्रेची. पंधरा ऑगस्टला तिचा शेवट झाला आणि आज सांगता समारंभ देवळाली प्रवरा या ठिकाणी आपल्यासमोरच पार पडत आहे. अतिशय उत्तम आणि जबरदस्त प्रतिसाद आमच्या या यात्रेला मिळाला. युवक असतील, शेतकरी असतील, महिला असतील, त्याचबरोबर आमचे सर्वच बंधू भगिनी या यात्रेमध्ये सामील झाले आणि आम्ही ही यात्रा कुठेही बंद खोलीत न घेता ही ओपन चौका चौकामध्ये जाऊन प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन ही यात्रा घेऊन गेलो होतो. आणि या यात्रेच्या माध्यमातून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काही प्रश्न आमच्या समोर आलेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत येणाऱ्या काळामध्ये.
एकंदरीत आत्ता जे आपल्या सांगता सभेच्या भाषणामध्ये
याचा अर्थ असा की विधानसभा आम्हाला लढायची आहे. मागच्या तीन टर्मपासून मी काँग्रेसकडे तिकीट मागत आहे आणि सध्याला मी माझ्या कामाच्या जोरावरती हे तिकीट मागत आहे आणि मला खात्री आहे शंभर टक्के यावेळेस युवक म्हणून मला संधी मिळेल.
जर पक्षाने आपल्याला संधी दिली नाही तर आपल्या पुढे
पक्ष मला शंभर टक्के संधी देईल याची मला खात्री आहे.
असा प्रतिसाद मागच्या एक तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत आम्हाला मिळाला. आम्ही श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात, प्रत्येक शहरातील प्रत्येक वार्डात, वाडी वस्तीवर जाऊन सभा घेतली, लोकांच्या समस्या समजून घेतल्या. त्या खास करून शेतकऱ्यांच्या समस्या असतील, आमच्या माता भगिनीच्या समस्या असतील आणि विशेष करून युवकांच्या रोजगाराच्या समस्या असतील, या सगळ्या समजून आज या यात्रेचा समारोप देवळाली प्रवरा या ठिकाणी झाला आहे. एक उत्कृष्ट उत्कृष्ट असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सगळ्या यात्रेच्या निमित्ताने आम्हाला मिळाला आहे.
एकंदरीत आगामी विधानसभा निवडणुकीची ही तयारी मानली जात आहे. आपण एक हेमंत ओगलेंच्या
तयारी आहेच, कारण की आम्ही हेमंत ओगले यांसाठी प्रयत्नशील आहोत आणि आम्हाला आमच्या कामाच्या जीवा जीवावरती जे आम्ही कामकाज करतो, लोकांच्या संपर्कात राहतो आणि या सगळ्या शिदोरीवरती आम्हाला खात्री आहे की काँग्रेस पक्ष यावेळेस हेमंत ओगले यांना तिकीट देईल आणि आम्ही तिकीट मिळाल्यानंतर शंभर टक्के विजयीसुद्धा होऊ.
एकंदरीत हेमंत.
जे आमचा अनुभव आहे आणि आम्हा आमच्या सगळ्याच्या कामावरती जो आमचा विश्वास आहे त्यावरती मी आपल्याला खात्रीने सांगतो की आम्हाला तिकीट मिळेल, त्यामुळे दुसरा प्रश्न उद्भवत होत नाही.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.